मला जे काही दिसतंय महाराष्ट्राच्या राजकारणात त्याच्यावर बोलतोय की सभापती महोदय जसं आपण सांगितलं की विधान परिषदेच्या या सभागृहात आपण मागणी करतो विरोधी पक्ष ह्या वेळेला मंत्रीच मागणी करतायत मंत्र्यांची हातबलता दिसते की काही करू शकत नाही आहे सोळा हजार पदांवरनं आठ हजार पदांवरती आलेले आहेत सोळा हजार पदांचा आकृती बनवला कोणी कशाच्या आधारावरती आणि तो आठ हजार पदांवरती आणला याचा अर्थ असा दिसतोय की वित्त खात्याने यांच्या ठरवून ठरवून यांच्यावरती वरवंटा फिरवत आहेत बाजूला दोघे बसलेले आहेत तर दोघांवरही वरवंटा चालू आहे दिसतोय खात्यावरचा वरवंटा आणि अशा वरवंटा फिरवण्याच्या परिस्थितीमध्ये सध्या सरकार सापडलेलं आहे आणि ह्याच्या बाबतीत मंत्र्यांची हातबलताय आर जर मंत्रीच हातबल असेल तर या सभागृहात न्याय कोणाकडे वागायचा आणि आपण तर त्या खात्याचा कधीतरी कार्यभार सांभाळलेला आहे मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता आता त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता पण मधल्या कालावधीमध्ये हे देखील मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणजे मुख्यमंत्री पदावर यांचा पक्ष बसला होता ना तर मग त्यावेळेला किमान हे सगळं जे दुरुस्त करायचं होतं का त्यावेळेला देखील वित्त खातं यांचं ऐकत नव्हतं म्हणजे वित्त खात्याच्या दबावाखाली मंत्री आहेत वित्त खात्याच्या दबावाखाली या आपसा आपसामध्ये ज्या काही भानगडी महाराष्ट्र बघतोय त्याचं हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे की या खात्याला कशा पद्धतीने वित्त खातं चिरडून काढते आणि हे सगळे हतबल काही करू शकत नाही आपण जे एवढे हतबल झाले असाल तर उभे राहा आणि सांगा की जर नाही दिलेत तुम्ही स्वाभिमानी आहात ना ज्या स्वाभिमानासाठी तुम्ही इतक्या गप्पा बाहेर दररोज टीव्हीवरती हाणत असता एकदा स्वाभिमान दाखवा इथे आणि सांगा की आमची जर पदं मिळाली नाही हे जर खातं मी चालवू शकलो नाही तर या खात्याचा राजीनामा मी देऊन टाकतो मंत्री राजीनामा देणार आहेत का साधा प्रश्न नाही नाही सभापती महोदय खर तर आठ हजार सातशे सदुसष्ट पदे सभापती महोदय हे आता वित्त विभागाने मान्यता त्याला दिलेली आहे ही भरतीला नव्याने भरतीला दिली ना हो नव्याने दिलेली आहे आणि ह्या सर्व नाही नाही ही पद अगोदर आम्हाला त्या ते पद यांच्याकडे वर्ग व्हायची होते आता आम्ही स्वतः भरती करणार आहोत आता आम्ही स्वतः भरणार आहोत आम्ही एम पी एस सी ला कळवलेलं आहे आणि ही सर्व पद जलसंधारण विभाग भरणार आहे आणि म्हणून आम्हाला ही पद मिळाल्यानंतर जे आता आमच्याकडे सभापती मोदे काहीच नाही तर आता हे आठ आठ हजार सातशे मताच्या नाही नाही सभा नाही नाही सभापती मोदे सभापती मोदे तुम्ही या खात्यामध्ये धुरा सांभाळलेली आहे तुम्हाला माहीत आहे की जेव्हा कृषी विभागाकडे सातत्यानं आमचा पाठपुरावा चालू होता पण त्यांच्याही काही अडचणी होत्या आणि म्हणून आम्ही स्वतंत्र या ठिकाणी वित्त विभागाला ही मागणी केली की आम्हाला वेगळ्या पद्धतीची ही पदं भरण्याची परवानगी द्या हायपॉवर कमिटीने या सर्व पदाला मान्यता दिलेली आहे सभापती मोदय आणि मान्यता होऊन आता इतिवृत्त आल्याबरोबर आम्ही महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाकडे पत्र लिहिणार आहोत आणि ह्या सर्व पदाची लगेच जाहिरात होईल आणि लगेच आम्ही ही पद भरणार आहोत आणि उर्वरित या ठिकाणी सभागृहाच्या भावना ज्या आहेत त्याही संदर्भात पुढच्या वेळेस आम्ही प्रयत्न करू विरोधी पक्षनेते